श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत वाखरी व ग्रामस्थांच्या वतीने यावर्षी श्री माऊली कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आज तिसऱ्या दिवशी आज सकाळ दुपारपासून जनावरांचं प्रदर्शन चालू केलं. त्यामुळे अंदाजे पाचशे सहाशे जनावरांनी यात सहभाग नोंदवला. प्रथमतः मी या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन या प्रदर्शनामध्ये बहुसंख्येनं सहभाग नोंदवला. आपल्या महाराष्ट्राची शान म्हणजे खिल्लार जात आहे आणि ही खिल्लार जात सध्या लोप पावत चाललेली आहे आणि या जातीविषयी आवड निर्माण व्हावी, या जातीविषयी आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये ही गोमाता मानली जाते आणि ह्या गोमाताचं हे नष्ट व्हायच्या मार्गावर लागलेले आहे. त्या काळी आईची सेवा करणाऱ्या बैलांना किंवा गोमातेला आपण कुठं जर आपला कमीत कमी कुठं जर एक खारीचा वाटा उचलावा या उद्देशाने आम्ही कृषी प्रदर्शन आयोजन केलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. कर्नाटकातील बरेचसे जनावरे आलेले आहेत, जनावरे इथे आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये डॉक्टरांची दहा पंधरा लोकांची आम्ही टीम केलेली आहे. मी त्या डॉक्टरांचेही आभार मानतो, त्यांनी असल्या भर उन्हामध्ये आपल्याला आपल्या स्वतःचा विचार न करता आ-, उत्कृष्ट पद्धतीने त्यांचे गुण काढून नंबर देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याबद्दल त्यांचंही मी आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळात भविष्यामध्ये आम्ही वेगवेगळे प्रदर्शनाच्या माध्यमातून कार्यक्रम करणार आहे, त्यामध्ये श्वानांचाही करण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या पंढरपूरची शान होती कार्तिकवारी म्हणजे घोड्याचा बाजार, तोही इथून दुसरीकडे ठिकाणी गेलेला आहे, तो सुद्धा पंढरपूरमध्ये भरावा आणि वाखरीमध्ये जेणेकरून होईल अशासाठी आम्ही सर्व पंढरपुरातील न जे जनावरप्रेमी आहेत, पशुप्रेमी, यांना सर्वांना घेऊन तो सुद्धा आपल्या पंढरपुरात किंवा वाखरीत कुठं जागा उपलब्ध होईल अशा ठिकाणी भरवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करेन. भविष्यात वाखरीमध्ये पालखी तळाचं भूसंपादन सध्या चालू आहे, त्यामुळं भविष्यात आपल्याला जनावरांसाठी कुठेही अडचण येणार नाही. जेणेकरून ज्या ठिकाणी आपल्या संतांच्या ज्या ठिकाणी पालख्या थांबल्यात, ज्या माऊलींच्या, तुकाराम महाराजा, सर्व संतांच्या ज्या ठिकाणी पदस्पर्शाने हे पावन झालेली नगरी, सद्गुरू श्री लक्ष्मणदास महाराजांची नगरी, ह्या नगरीमध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात पशूंची सेवा होईल, त्यामध्ये पशु असतील, पक्षी असतील, जे काही योजना सर्व मित्र परिवाराच्या वतीने करण्यात येईल ती सुद्धा आम्ही भविष्यात भरवण्याचा आमचा मानस आहे.
प्रथमतः आपल्या ह्या पांडुरंगा या नगरीमध्ये संग्रामदादाने आज सर्व गोपालकांना जवळ बोलवून खारेचा वाटा दिल्यासारखं ऑल महाराष्ट्रात, आपल्या भारत देशात म्हणलं तर थोडं चालेल. आपले एक गरीब मी शेतकरी आहे, बंडीशाबा आप्पा शिवाजी गाडगे, ऑल देशात एक नंबर आपली गौरी घेते. आठ महिन्याची गाय गाभण असताना सुद्धा तीनशे सत्तर किलोमीटर चा प्रवास मागच्या आठ दिवसाखाली सुखाचा केला आणि प्रथम क्रमांक मिळवून घटप्रभा, गडहिंग्लज ह्या दोन्ही ठिकाणी दोन्ही मैदानात एवढं मोठं नाव करून परत सुखाचा प्रवास आपल्या घरी पोचलो. त्यामुळं दादाला आम्ही थोडंफार बोललो होतो, एवढे लांबून आम्ही गाय घेऊन जातोय, आपल्या भागातल्या तुम्ही थोडासा काजळी खिलार क्षेत्रात सहभाग मिळावा आणि थोडंसं आपल्या सर्व शेतकरी बांधवांना, खिलार पारखांना, गोप्रेमींना, शर्यत शौकीन जेवढ्या लोकांना आपल्याला प्रोत्साहन द्यावं, थोडीशी मदत व्हावं म्हणून आम्ही त्यांच्यावर भरपूर समाधानी आहे.
त्याच्यामध्ये खिलारमध्ये अं, किती प्रकार असते? आज ही काजळी खिलारच आहे ना, अजून कुठले कुठले खिलार असतात?
हम्म. काजळी खिलार आला, कोसा खिलार आला, सरगुर खिलार आला, पुन्हा चित्रामोरा आला, अशा चार पाच जाती असते त्या. पुंगनूर आला.
इथं जी घेतली ते आज काजळी.
फक्त इथं आज काजळी खिलार गायगट आणि बैलगट घेतला आहे. त्यातून पण सर्व एकच ओपन घेतला असता तर महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्यांना एक दोन तीनला लाभ मिळाला नसता. पण आम्ही छोट्या गटापासून ती मोठ्या गटापर्यंत वर्षातील वर्षावरील सर्वच गट सर्वांना इथला सहभाग हो घेता यावा म्हणून छोटं मोठं सर्व गट आज काळी दोन्ही गटाचं आज दोन्ही या दोन्ही प्रदर्शन घेतलेलं आहे.